नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. बाबासाहेबांचे गाणे वाजवले म्हणून कामावरून काढले, पण कार्यकर्त्यांनी त्याच सुपरमार्केटसमोर मोठ्या आवाजात भीमगीते वाजवून नोंदविला अनोखा निषेध. सटाणा येथील एका सुपरमार्केटमध्ये काही बौद्ध समाजातील मुलं गेल्या अनेक महिन्यांपासून कामासाठी होते. काल दिनांक एकवीस जानेवारी रोजी त्यापैकी एका कर्मचाऱ्याने स्वतःच्या मोबाईलवर बाबासाहेबांचं गाणं वाजवलं म्हणून सुपरमार्केटच्या मालकाने त्यांना ते गाणं बंद करायला सांगितले. यावरून कर्मचारी आणि मालक यांच्यामध्ये किरकोळ बाचाबाची झाली. मात्र विषय एवढ्यावरच थांबला नाही, तर संबंधित सुपरमार्केटच्या संचालकाने कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांना सायंकाळी सांगितलं की तुमचा हिशोब केला आहे, उद्यापासून कामावर येऊ नका. या घटनेची रात्री उशिरापर्यंत समाज माध्यमांद्वारे सर्वत्र चर्चा पसरली, निषेधही नोंदवला. संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांना मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे व त्यांच्या अस्मितांना ठेच पोहोचल्याची भावना ठेवत घडलेला प्रकार काही कार्यकर्त्यांकडे व्यक्त केला असता संबंधित कर्मचारी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाणे गाठले व लेखी तक्रार केली. सटाणा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप रणदिवे यांनी संबंधित सुपरमार्केट संचालकाला बोलवून घेतले. घडलेल्या प्रकाराविषयी सर्व बाजूने चर्चा करत दोन्ही पक्षकारांना समज दिली. कायदेशीर बाबींच्या फेरी झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी संबंधित सुपरमार्केट संचालकाला चांगलाच व्यावहारिक धडा शिकवला. कार्यकर्त्यांनी शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या त्या सुपरमार्केटसमोर मोठ्या आवाजात बाबासाहेबांची गाणी वाजवून सनदशीर मार्गाने जोरदार निषेध नोंदवला. या अनोख्या आंदोलनाची क्षणार्धात शहरभरात चर्चा पसरल्यामुळे त्या सुपरमार्केटसमोर मोठी गर्दी होऊ लागली होती. संबंधित सुपरमार्केटच्या संचालकांना घडलेल्या प्रकाराबद्दल जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. सामाजिक कार्यातील ज्येष्ठांनी सामंजस्याची भूमिका पार पाडल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले.